जायला पायऱ्या पण आहे, पण इथपर्यंत यायला थोडं.
गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही एक चोरवाट होती आणि ही चोर
कुत्रा आम्हाला वाट दाखवतोय, आम्हाला नेक्स्ट लोकेशन काय कव्हर करायचंय. खतरनाकच आहे.
मंडळी, आज आपण सफर करायला चाललेलो आहोत talegaondabhade येथे. असे म्हटले जाते की तळेगाव हे नाव या इथल्या भागामध्ये पाण्याचे जास्त तळे असल्यामुळे किंवा सैन्याचे नेहमी तळे पडत असल्यामुळे तळेगाव नाव पडले आणि तळेगाव दाभाडे का पडले हे आपल्याला थोड्या वेळात कळेलच.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रामधील तळेगाव दाभाडे येथील इंदोरी गावातील इंदोरी किल्ला हा बघायला. तर हा किल्ला बांधलेला आहे छत्रपती शाहू महाराजांचे सेनापती खंडेराव दाभाडे. खरं तर हा गढी आहे, किल्ला नाहीये.
आत्ता आपण गडीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहोत आणि द्वाराच्या जर कमानीवरती पाहिलं तर आपल्याला दोन शरभ या काल्पनिक प्राण्यांचे शिल्प पाहायला भेटेल आणि मध्ये एका देवीचे शिल्प पाहायला भेटेल. तर असे देवीचे शिल्प सहसा कुठे पाहायला भेटत नाही, पण आतमध्ये देवीचे मंदिर आहे म्हणून कदाचित इथे ते देवीचे शिल्प असावे. किल्ल्याचे बांधकाम पाहिले तर वरती विटांचे बांधकाम आणि खाली दगडी बांधकाम दिसेल आणि वरती जो आहे तो नगारखाना आहे आणि साईडला दोन भक्कम असे बुरुज आहेत.
आहे. तर चला आता आपण जाता जाता आतमध्ये बघूया या किल्ल्याची भव्यता. या किल्ल्याच्या आतमध्ये मोठी भव्यता आहे. तर किल्ल्यातून प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला देवडा दिसत आहे आणि देवड्याच्या डाव्या साईडला ही जी देवडी आहे त्याच्या आतमध्ये एक खोली आहे, पण इथं भयानक असा कचरा आहे, त्यामुळे आपण आता आतमधलं दाखवू नाही शकत आहे की काय आहे तिथे.
असेही म्हटले जातं की ही एक चोरवाट आहे जी चाकणच्या संग्रामदुर्ग किल्ल्याला जोडली गेलेली आहे. आणि हा शेंदूर लावलेला दगड खवीस आहे जो सध्याच्या काळातला आहे.
तर चला आता आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात. आमच्याबरोबर डॉगी पण आहे, त्याचं नाव खंडू. ओसाड पडलेलं आहे अगदी, इथं काहीच मेंटेनन्स नाहीये, काहीच याची हे केलेले नाहीये. आता तुम्ही मागच्या बाजूने बघू शकता, खाली दगडी बांधकाम आहे, वरती विटांचं बांधकाम आहे आणि तो जो आहे विटांनी बांधलेला तो नगारखाना आपल्याला दिसत आहे.
मंडळी, गढी म्हणजे गडदुर्गासारखेच तट आणि बुरुजाच्या संरक्षण भिंतीच्या साह्याने केलेली निवासाची व्यवस्था, जणू काही लहान किल्लाच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात उत्तर भारतासारखे महाराष्ट्रातही सरदारांना राहण्यासाठी या गढी किंवा वाड्याचे स्थापत्य निर्माण झाले. सहसा या गढी उंच टेकडीवर असायच्या, जेणेकरून खालच्या गावाचे संरक्षण व्हायचे आणि शत्रूंनी जर आक्रमण केलेच तर त्यातून वाचण्यासाठी त्यात चोरवाट सुद्धा असायच्या.
ही गडी बांधलेली आहे छत्रपती शाहू महाराजांचे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांनी. तर एवढी अशी भव्य दिव्य ही गढी यांनी का बांधली असावी याच्या मागे पण एक इतिहास आहे. चला हा किल्ला बघता बघता आपण जाणून घेऊयात की ही गढी का बांधली गेली असावी. आता आपण या गढीच्या उजव्या बाजूने येत आहोत. इथे काहीच मेंटेनन्स नाहीये, पूर्ण झाडे वाढलेली आहेत. सो काळजीपूर्वक या येताना. तर तुम्ही या उजव्या बाजूला आला ना तर या भिंतीच्या शेजारीच तुम्हाला एक खोली दिसेल. इथे एक खड्डा पडलेला आहे, त्यामुळे ही खोली थोडी निदर्शनास आलेली दिसत आहे. कुत्रा आम्हाला वाट दाखवत आहे, आम्हाला नेक्स्ट लोकेशन काय कव्हर करायचं आहे. तर इकडून एक या खोलीला जाण्यासाठी वाट आहे, आम्ही तिकडून चाललेलो आहोत. हा दरवाजा आहे आणि खोली खूप गार आहे इथं. कदाचित त्या काळी पहारेकऱ्यांसाठी बांधलेली असावी. हा तो आपण खड्डा पाहिला, तिथून आपण दिसलो. चला आता आपण त्या खंडूनी जी वाट दाखवली ना तिकडे जाऊन बघूयात काय. तर खंडूनी आपल्याला वाट दाखवली होती ना, तिथून आपण येतोय आता. मोठे कष्ट करून घ्यावं लागतं ते. तर आपण आता नगारखान्यामध्ये चाललेलो आहोत आणि इथं आल्यावर इथलं रहस्य तुम्हाला दाखवते. हा मोठा पॅसेज आहे, ही वाट आहे ऍक्च्युली. आणि तुम्ही या जर बाजूला पाहिलं ना, बाबो इथं खोली आहे भव्य दिव्य अशी. तर चला आपण आज जाऊन बघूयात का आता पॅसेज बघू आधी. ठीक आहे, चला आपण खोली बघूयात.
भव्य अशी खोली आहे. अंबरखाना कसा असतो तसे ही भुयारी खोली आहे. वाव, बाबा इथे नक्षीकाम सुद्धा आहे मस्तपैकी. या गडीवर अशी खोली असणं हेच मोठं आश्चर्यकारक आहे. खतरनाकच आहे नक्षीकाम. आणि इथून बाहेर जायला वाट पण आहे या, म्हणजे चारही साईडने वाट आहे ऍक्च्युली. तुम्ही बघू, लक्ष ठेवू शकता तुम्ही सैन्यावर याच्यावर. तर आता आपण ही भुयारी खोली पाहिल्यानंतर या साईडला पण जाण्याची वाट आपल्याला दिसत आहे. तर चला आता आपण ती बघून घेऊया तिथून काय दिसतंय आपल्याला. हा तो पॅसेज होता इथून येणारा आणि ही वाट आहे. भरपूर झाड आहे तिथं, काहीच मेंटेनन्स नाही. वाईट वाटतं आता असं ऐतिहासिक वास्तूचे कुठले हाल बघवत नाही. नुसते झाड आहेत. इथं तुम्हाला काहीतरी वास्तू दिसत आहे, कदाचित तो असावी तिथे ठेवलेली. आणि ही विटांची तटबंदी आहे. तुम्हाला हा किल्ला बघा ना, इथून आता आपण आलेलो, हा तो ही ती वाट आहे आणि हा तो बुरुज आहे. तर या बुरुजाला तुम्हाला जंग्या पण दिसतील. म्हणजे त्या काळी तुम्हाला शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्यांचा बंदुकीने हल्ला करण्यासाठी अशा तिहेरी, या दुहेरी आहेत, जंग्या बांधलेल्या होत्या.
शत्रूवर गरम तेलाचा मारा या अशा खोबण्यातून करता येतो. या गढीवर आल्यानंतर आपल्याला असं समजतं की चाकणचा जो संग्रामदुर्ग किल्ला आहे आणि या गढीचं बऱ्यापैकी स्ट्रक्चर सेम आहे. आणि हो मंडळी, आपला नेक्स्ट व्हिडिओ हा संग्रामदुर्गावरच असणार आहे.
तर असंच ते बांधकाम आहे. इथे कदाचित दिवा लावण्याची त्या काळची जागा असावी. या साईडला इथला परिसर दिसतोय आपल्याला. या साईडने, या साईडला पण ही जी वाट आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला जंग्या बांधलेल्या दिसतील. चला जाऊयात आपण आता दुसरी इथली वास्तू बघायला. तर पण आपण एंट्री केली होती, इथं वरती जाण्याची सुद्धा वाट आहे. चला आपण बघून घेऊयात काय आहे.
वाह. तर ही दुसरी तटबंदी दिसतीये, मोकळा पॅसेज आहे. आणि ही जी आहे ती महाजंगा म्हणतात त्याला, म्हणजे इथून तोफ लावू शकतो आपण. तर हे नवीन बांधकाम, भगव्याचा ध्वज आपल्याला दिसतो इथे. चला, आपण जे आता गेलो होतो त्या ती जी होती तो तो बुरुज होता गडाच्या उजव्या बाजूचा, आणि हा बुरुज आहे तो गडाच्या डाव्या बाजूचा आहे. तर आता म्हणजे ही एक वाट दोन्ही बुरुजाला कनेक्ट होतीये. चला, आपले आता दोन्ही बुरुज बघून झालेले आहेत एका वाटेमुळे. तर आत्ताच आपण किल्ल्याची डावी बाजू एक्सप्लोर केलेली आहे आतमध्ये आल्यानंतर, आणि आता उजव्या बाजूला आपण चाललेलो आहोत. तर ही उजव्या बाजूची तटबंदी आहे. या वास्तूची भयानक अशी हालत झालेली आहे. तर इकडे पण आपल्याला एक बुरुज दिसत आहे. चला आता आपण तो बघून घेऊयात. तर या बुरुजाला जाण्यासाठी आपल्याला इथून वाट आहे, तर चला आपण ते बघून घेऊयात. तर हा खंडू आहे ना आमचा या गडावर खूप मागं लागलेला आहे, तर त्यामुळे आम्ही फायनली बिस्किट देतोय. तर खंडू बाबू इथे अंधारी अंधार गारवा तर पण ही पण एक खोली असावी, भुयारी खोली पहारेकऱ्यांसाठीच असावी. मला वाटलं वरती बुरुजला जाण्यासाठी वाट आहे ही, नाही. हे नवीन बांधकाम दिसते आपल्याला बांधलेलं, ध्वजासाठी बांधलेलं आहे. आपला भगवा झेंडा याच्यावर फडकणार आहे. मला खंडू केवढा त्रास देतोय. खंडूला बिस्किट देत देत आपण या रोडनी मध्ये आलेलो आहोत. आणि या साईडला बापूजी बुवा मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर दिसत आहे. देवीचं कडजाई देवी माता मंदिर आहे हे, कडजाई देवी माता मंदिर. तर चला आता बघून घेऊयात. खंडू, एवढ्या परिसरात फक्त या मंदिराची जागा आपल्याला क्लीन दिसते.
मंदिराच्या तटबंदीच्या बाजूला जाण्यासाठी इकडे दोन पायऱ्या वाट दिसत आहे. तर चला आता तिथे जाऊन आपण बघूयात वरती.
बाजूची तटबंदी बघून झाल्यानंतर चला आता आपण देवीचं दर्शन घेऊन येऊया. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा सुद्धा दिसत आहे. भटकंती सह्याद्रीची सामाजिक प्रतिष्ठान या गढीचं संवर्धनाचं काम करत आहे आणि इथल्या खांबांवर जर तुम्ही बघितलं तर या गढीविषयीची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे आणि त्यांच्या कार्याबद्दलची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे.
तो दिसतो ना दरवाजा, हा तो भुईकोट किल्ला. हा हा, चोर वाटे ती. तिथून आहे ना त्या चाकणच्या किल्ल्याला निघायची. हा, आणि हे आहे ना अं, हे अन्न साठ्यासाठी इथं किल्ला हे केला होता. अन्न माहित सैनिक असायचे ना इथं पुरंदर इकडलं, मग ह्या भुयारी मार्गाने इकडे न्यायचे त्या किल्ल्यामध्ये. त्या किल्ल्यापासून मग बाकीच्या किल्ल्यांकडे हे करायचे अन्न साठा. अन्न साठ्यासाठी एक बनवलेला होता एक किल्ला.
मग ती ही ती जी वाट आहे ती त्याला कनेक्ट.
हम्म.
मंदिरासमोर काही शिळा आहेत आणि इथल्या मावशींनी आम्हाला सांगितलं की गावामध्ये एक शक्तिपीठ देवीचं मंदिर आहे, तिथल्या देवीच्या पादुका इथे आहेत. तर तिथल्या देवीचं दर्शन नाही झालं तर तुम्ही इथे येऊन ते दर्शन कंप्लीट करू शकता. तर देवीचं नाव मला नक्की माहीत नाही, मंदिराचं नाव जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण चाललेलो आहोत मंदिराच्या एक्झॅक्टली मागच्या बाजूला. खूप सारा इथे झाडे वाढलेली आहेत, जाणं थोडं कठीण आहे, तरी आपण चाललेलो आहोत इथला बुरुज पाहायला. तर चला.
मंदिराच्या मागच्या बाजूच्या तटबंदीवर जाण्यासाठी आम्हाला इथे एक वाट दिसलेली आहे. चला आता आपण तिथून आत जाऊन बघूयात वरती काय आहे ते. बाबो, वाट तर भयानक आहे इथली. तटबंदीवर जाण्यासाठी वाट पूर्ण बंद आहे, कारण झाडे इथली खूप मोठी मोठी वाढलेली आहेत. आपण वरती तर जाऊ नाही शकत आहे. तर चला आता इथूनच आपण रिटर्न जाऊयात. तर इकडे ती वाट होती आणि आपण इकडून आलेलो होतो आणि इकडे बुरुज आहे मोठा, तर त्या तटबंदीवरून आपण जाऊ शकतो. या मंदिराच्या एक्झॅक्टली मागच्या बाजूला हा बुरुज आहे आणि जर या बुरुजाच्या पुढच्या बाजूला बघितलं तर इंद्रायणी नदी. मंदिराच्या मागच्या बाजूच्या बुरुजाच्या शेजारूनच ही एक वाट जाते ती इंद्रायणी नदीला आणि त्या काळी हे लोक या इंद्रायणी नदीच्या पाण्याचा वापर दैनंदिन जीवनासाठी करत असत. तर मंदिराच्या मागच्या बाजूचा जो बुरुज आहे एक्झॅक्टली त्याच्या मागे इंद्रायणी नदीचा हा संपूर्ण परिसर आपल्याला पाहायला भेटत आहे. मंदिराच्या मागच्या बाजूचा बुरुज आणि तटबंदी आपली पाहून झालेली आहे. आता आपण चाललेलो आहोत बापूजी बुवा मंदिराकडे. असे मानले जाते की कडजाई देवीचे भाऊ हे बापूजी बुवा आहेत. इथे काही देवता आहेत आणि मंदिराच्या मागच्या बाजूला तटबंदी आहे. तर आपण आता तटबंदीवर जाऊयात. इथून पण आपल्याला इंद्रायणी नदीचा व्ह्यू दिसत आहे आणि जवळपासचा परिसर.
तर मंडळी, खरं तर ही एक गढी आहे, पण याला किल्ला म्हणून संबोधलं जातं कारण त्याचा सन्मानही तेवढाच मोठा आहे. तर कहाणी अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या दाभाडे घराण्यातील येसाजी दाभाडे नावाचे एक अंगरक्षक होते.
त्यांचे ज्येष्ठ पुत्र होते खंडेराव दाभाडे. त्यांनी सतराशे पाच ते सतराशे सतरा मध्ये गुजरातमध्ये स्वराज्याचे भगवे फडकवले होते. त्यांच्या या कारकिर्दीवर खुश होऊन छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सरसेनापती म्हणून सन्मान दिला आणि हे इंदोरी गाव भेट म्हणून दिले आणि त्यांनी याच इंदोरी गावामध्ये ही गढी उभारली गेली. तर त्यांचा सन्मान हा एवढा मोठा होता की तळेगाव गाव हे talegaondabhade म्हणून ओळखले गेले आणि अशा प्रकारे या गढीला किल्ला म्हणून संबोधले गेले, इंदोरी किल्ला. या मंदिराच्या डाव्या बाजूला ही जी बिल्डिंग आपल्याला दिसत आहे ती आत्ताच्या काळातली आहे. तिथं नंतर दूध डेअरी बांधली होती, पण काही कारणांमुळे बंद केली गेली. मागच्या भागामध्ये ही चोरवाट मिस झाली होती म्हणून आम्ही परत आलो आणि ही चोरवाट शोधून काढलेली आहे. आणि वाव, ही ती चोरवाट आहे. खाली जाणं थोडं मुश्किल आहे, पण तरी आम्ही ट्राय करतो. तिथे जायला पायऱ्या पण आहे, पण इथपर्यंत यायला थोडं रिस्की. इथं आपण लास्ट टाइम पण आलो होतो, पण ही चोरवाट बघायची आमच्याकडून मिस झाली म्हणून आपण परत आलेलो आहोत. आणि ही त्या काळची चोरवाट आहे. आणि जर तुम्ही बघितलं इकडून पुढे अजो तर इकडे इंद्रायणी नदीचा व्ह्यू तुम्हाला दिसेल. आणि इकडे ते त्या काळी त्यांचा बचाव करण्यासाठी किंवा परकीय आक्रमणापासून वाचण्यासाठी इकडून जात असतील. हे बघा, ह्या चोरवाटेला आपल्याला खोबण्या भरपूर दिसत आहेत. खालच्या दोन मी तुम्हाला मगाशी दाखवलेल्याच आहेत, पण तरी पण दाखवते. या त्या दोन खोबण्या आहेत आणि वरती सुद्धा आहेत. यावं तर लागणारच आहे. खूप बाहेर आहे ॲक्च्युली त्यांनी ती वाट त्यांनी आता मोकळी केली आहे, कारण आधी लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना तेव्हा भयानक इथं गवत जमलेलं आणि आता हे त्यांनी जाळूनही कदाचित चोरवाट परत मोकळी केलेली आहे. दूध डेअरी आहे ना, त्याच्या मागे हे घरासारखं स्ट्रक्चर आहे आणि इकडे ती चोरवाट आहे. तर तुम्ही मिस नका करू ही इकडे आल्या तर. या तटबंदीला आहे आणि इकडूनच आपण आपल्या गड गडीची एंट्री आहे. तर चला आता झालेलं आहे सगळं एक्सप्लोअर करून. तर आता हे बरंच जाळलेलं आहे त्यांनी. आपण इकडूनच उतरण्याचा प्रयत्न करतो, त्या वाटेनं न जाता.
हा तो मुख्य दरवाजा आणि इकडून ही चोरवाटेच्या वरून तटबंदीवरून आपण आले आलेलो आहोत. तर मंडळी, झालंय आपला हा इंदोरी गडी किंवा गड म्हणून संबोधले जाणारा हा इंदोरी गड एक्सप्लोर करून. सरसेनापती श्रीमंत खंडेराव दाभाडे यांनी सत्तावीस सप्टेंबर सतराशे एकोणतीस रोजी talegaondabhade येथील जुना राजवाडा येथे मृत्यूपूर्वी आठ वर्षापूर्वी सतराशे वीस ते एकवीस मध्ये ही गढी बांधली आहे. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या या गडीला आपण आता भेट दिलेली आहे. तर आता आपण त्यांच्या समाधीला सुद्धा नतमस्तक होऊन येऊयात. तर इथल्याच तळेगावामध्ये आहे त्यांची समाधी. तर चला आता आपण तिकडे जाऊयात. तर आता आपण आलेलो आहोत खंडेराव दाभाडे यांच्या समाधीच्या इथे. तर आपल्याला इथं आल्यावर लगेचच एंट्रीलाच दिसत आहे भारतवर्षातील प्रथम महिला सरसेनापती म्हणून ओळखले जाणाऱ्या उमाबाई साहेब दाभाडे यांची ही समाधी. तर त्यांचं हे समाधीस्थळ आहे. हे सरसेनापती उमाबाई दाभाड्यांचे समाधीस्थान आहे आणि बाकीचे जे आहेत ते त्यांच्या पूर्वजांच्या समाधी आहेत. सरसेनापती उमाबाई दाभाडे या खंडेराव दाभाडे यांच्या धाकट्या पत्नी, ज्या सतराशे बत्तीस मध्ये मराठा सैन्याच्या सेनापती झालेल्या पहिल्या आणि एकमेव महिला होत्या. उमाबाईंचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर सतराशे त्रेपन्न रोजी पुण्यातील नगडेमोडी येथे झालेला आहे. या पुढच्याही त्यांच्या पूर्वजांच्या समाधी आहेत. या आवारात शिवमंदिर सुद्धा आहे. या मंदिराच्या बांधकामाचे श्रेय शिवभक्त सरदार खंडेराव दाभाडे यांना दिले जाते, ज्यांनी परिसरात अनेक शिवमंदिरं बांधली आणि अठराव्या शतकाच्या सुरुवातीला पूर्ण झाली. मंदिरासमोरच नंदीमंडप आणि पुष्करणी नावाचे पाण्याचे टाके आहे आणि स्टेपवेल सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. तर स्थानिक लोक याला नासके तळे म्हणून ओळखतात. तर अतिशय शांत असे इथे वातावरण आहे. चला मंदिरात जाऊन आपण आता देवाचे दर्शन घेऊयात. मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मोठा असा सभामंडप दिसत आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला गर्भगृह दिसत आहे.
इथे आपल्याला सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचे छायाचित्र सुद्धा दिसत आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधी आहे. तर ही आहे ती समाधी. तर ही समाधी त्यांच्या पत्नी उमाबाई दाभाडे यांनी बांधलेली आहे आणि ही एका दगडी चिराच्या चौथऱ्यावर एका मंदिराच्या स्वरूपात बांधली गेलेली आहे. जणू काही मंदिरच आहे असा भास होतो. लाल अशा दगडी चौथऱ्याला अनेक तुम्हाला शिल्पकला पाहायला भेटतील.
हे औदुंबरचं झाड आहे मंदिराच्या परिसरात आणि इथे पादुका आणि सफाचे दिसत आहेत.
मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला अजून एक छोटेसे शिवमंदिर आहे. या पुष्पकरणी पाण्याच्या टाक्याला जायला खाली चारही बाजूनी आपल्याला पायऱ्या दिसत आहे. अतिशय सुंदर अशी ही ऐतिहासिक वास्तू आहे आणि त्याचे संवर्धनाचे काम सुद्धा चालू आहे.
तर चला मंडळी, झालाय आपला किल्ला बघून. चला भेटूया पुन्हा एकदा एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशन सोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.